THE NEWS LINE, अचूक, वेधक.
कराड बस स्थानक येथे शिवराज्याभिषेक दिवसाच्या निमित्ताने मोफत वैद्यकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी हा ऐतिहासिक नोंदीनुसार छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन संपूर्ण भारतभर हा दिवस हिंदू साम्राज्य दिवस म्हणून साजरा केला जातो. छत्रपती शिवरायांच्या पराक्रमी इतिहासाचे स्मरण करण्यासाठी या सेवा उपक्रमाचे आयोजन शिवराज कोळी यांचे शिवराय युथ फाउंडेशन आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे श्री शिवतीर्थ साप्ताहिक शाखेच्या माध्यमातून करण्यात आले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक शशिकांत फिरंगे, कराडमधील सुप्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर अमित बोत्रे, ज्येष्ठ उद्योजक खिमजीभाई पटेल, शिवराय कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या वैद्यकीय शिबिराचे उद्घाटन झाले. कराड बस आगारातील चालक, वाहक आणि अन्य कर्मचारी व स्थानक परिसरातील नागरिक यांच्यासाठी प्रामुख्याने या वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवराय युथ फाउंडेशनचे अध्यक्ष शिवराज कोळी यांनी केले. त्यानंतर डॉक्टर अमित बोत्रे यांनी उपस्थितांना आरोग्याचे महत्त्व थोडक्यात समजावून सांगितले. शशिकांत फिरंगे यांनी यावेळी शिवराज्याभिषेकाचे ऐतिहासिक महत्त्व थोडक्यात मांडले. यावेळी या कार्यक्रमाला कराड बस स्थानकातील अधिकारी संदीप पवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाहक वैभव डुबल यांच्यासह महंतेश तुजनवर, विक्रम पवार, स्वानंद इनामदार, ॲडव्होकेट अमोल सिकची, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा संघटक संतोष देशपांडे, डॉक्टर मिहीर वाचासुंदर, जगदीश त्रिवेदी, राजीव खलिपे तसेच विविध हिंदुनिष्ठ संस्था संघटनांचे प्रतिनिधी आणि कराडकर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय धावपळीच्या व जबाबदारीच्या कामात आपल्याला सेवा देणाऱ्या ST कर्मचाऱ्यांना वैद्यकीय सेवा देणाऱ्या शिवराय युथ फाउंडेशनच्या या सेवा उपक्रमाबद्दल विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आयोजकांचे अभिनंदन केले आहे. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
जय शिवाजी, जय भवानी. आज आपल्या हिंदू प्रथेप्रमाणे दिनांक 9 जून 6 2025 रोजी शिवराज्याभिषेक आज साजरा करण्यात येतो प्रत्येक ठिकाणी तिथीनुसार. याही वर्षी आपल्या शिवराय युथ फाउंडेशनचे आमचे सामाजिक कार्यकर्ते शिवराज दादा कोळी यांच्या कार्यक्रमानिमित्त त्यांनी ST stand परिसरामध्ये आज महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. त्याचे उद्घाटन माननीय डॉक्टर अमित बोत्रे सर तसेच पटेल सर आणि RSSचे आमचे फिरंगे सर यांच्या हस्ते व सर्व RSSचे कार्यकर्ते सभासद उपस्थित होते. आणि आज जवळजवळ आतापर्यंत जवळजवळ 80 लोकांचं तपासणी करून त्यांना योग्य ते सल्ले देण्यात आले. असेच कार्य यांच्या भविष्यात वेळोवेळी शिवराय युथ फाउंडेशनतर्फे करण्यात यावे व त्यांच्या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो.
जय शिवराय.
मी शिवराज रामचंद्र कोळी, अध्यक्ष, शिवराय युथ फाउंडेशन. आपल्या शिवराय युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो. आज शिवराय तिथीनुसार ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, शिवराज्याभिषेक दिन, त्यानिमित्त आपण एसटी आपल्या कराड बस स्थानकातील कर्मचारी, कंडक्टर आणि वयोवृद्ध लोकांसाठी आपण आरोग्य शिबिर राबवलं. त्याचा अनेक लोकांनी, कर्मचारी, कंडक्टर लोकांनी लाभ घेतला आणि सर्वांनी तिथीनुसार जी आपले राज्याभिषेक दिन होतो त्यानिमित्त अनेक ठिकाणी कार्यक्रम, असे सामाजिक उपक्रम राबवावे ही विनंती आणि शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.